सांगताना आनंद वाटतो, 1 कोटी 3 लाख महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये प्रत्येकी पोचलेले आहेत.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे लाडक्या बहिणींचे देवाभाऊ व महायुतीच्या सरकारने राज्यातील महिलांच्या खात्यांमध्ये 3000 रुपयाची भेट देऊन त्यांना हक्काची रक्कम दिली. या 3000 रुपये रकमेतून राज्यातील आपल्या लाडक्या बहिणी त्यांच्या घरातील अडीअडचणी, मुलांचं शिक्षण, आरोग्य यावर ते खर्च करणार आहेत. याबाबत आपण त्या बहिणींशी चर्चा केली असता त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले का?
हा, 3000.
काय केलं त्या पैशांचं?
माझी पोरगी अपंग आहे, तिला लावली शिक्षणाला.
बरं, शिक्षणाला यांनी पैसे लावलेले आहेत. त्यांची मुलगी अपंग आहे. मागे इथं बघू शकतो आपण, ही अपंग आहे, तिला ते शासनाचे पैसे मिळालेले आहेत. काय नाव आहे तुझं? जान्हवी. बरं, या तुम्हाला पैसे मिळाले त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
देवाभाऊचा खूप आभार आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवाभाऊ व महायुतीच्या सरकारने राज्यातील लाडक्या बहिणींना जो लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला, त्याबद्दल लाडक्या बहिणींनी काय प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्या आपण पाहिल्या.